जिल्हा परिषद ठाण्याअंतर्गत शहापूर तालुक्यातील अतिदुर्गम भागात दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालक छायादेवी सिसोदेव व गटविकास अधिकारी बीएच राठोड यांनी ग्रामपंचायत अजनूप अंतर्गत येणाऱ्या दापूरमाळ व खोरगडेवाडी या आदिवासी वाड्यांना थेट भेट देत ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्या या वाड्यांमध्ये जाण्यासाठी कोणत्याही प्रकारचा रस्ता उपलब्ध ग्रामपंचायत माळ इथून सुमारे पाच किलोमीटरचा दगडदोंड्यांनी भरलेला चिखलामधून जाणारा मार्ग पार करून स्थानिकांना पायी प्रवास करावा लागतोय सन दोन हजार सोळा सतरा ते दोन हजार ते बावीस दरम्यान अकरा व दोन हजार ते पंचवीस मध्ये बावीस घरकुले मंजूर करण्यात आले असून घरकुले बांधकाम सुरू करण्यात यावीत याबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी निर्देश दिले आहेत तसेच वाड्यावर अंगणवाडी व जिल्हा परिषद शाळा असून इमारत बांधण्यासाठी लागणारे साहित्य पोहोचवणं शक्य न झाल्याने अद्याप त्या शासकीय इमारती उभारल्या गेलेल्या नाहीत या पार्श्वभूमीवर घुगे यांनी ग्रामस्थांशी थेट संवाद साधून त्यांच्या अडचणी समजून घेतल्या यावेळी त्यांनी घरकुल बांधकामासाठी सीएसआर निधीतून विशेष सहाय्य उपलब्ध करून देण्याची ग्वाही दिली पाण्याची सोय न झाल्यामुळे अजनुब गावातून दोन टप्प्यात लिफ्टिंगद्वारे पाणीपुरवठा योजनेची रचना करण्यात येणार असून संबंधित पाणीपुरवठा अधिकाऱ्यांना त्यांनी त्यासंबंधी तत्काळ कार्यवाहीचे निर्देश दिले जिल्हा परिषद शाळेची इमारत उभारण्यासाठी गट शिक्षण अधिकारी शहापूर यांना तत्काळ प्रस्ताव सादर करून कार्यवाही करण्याचे आदेशही त्यांनी दिलेत वाड्यापर्यंत रस्ता नसल्यामुळे होणाऱ्या मोठ्या त्रासाची दखल घेत रस्ता वनविभागाच्या क्षेत्रात असल्याने घुगे यांनी वनविभागाच्या अधिकाऱ्यांसोबत तत्काळ बैठक घेऊन या समस्या निकाली काढण्याचे आश्वासन ग्रामस्थांना दिल्यात यानंतर मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी जिल्हा परिषद शाळा अस्नोली येथे भेट देऊन नवोदय व शिष्यवृत्ती परिषांमध्ये उल्लेख यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांशी संवाद साधला यावेळी विद्यार्थ्यांची क्रीडाविषयक आवड लक्षात घेता त्यांनी विद्यार्थ्यांना बॅडमिंटन साहित्य भेट दिल्या आणि शिक्षकांच्या कार्याचं कौतुक केलं शासनाच्या योजना त्या शेवटच्या माणसांपर्यंत पोहोचल्या या पाहिजे यासाठी आपण सगळ्यांनी मिळून काम करायला हवं केवळ कागदपत्रे नव्हे तर प्रत्यक्ष दौऱ्यातून समस्या समजून घेऊन उपाययोजना करणं ही आमची जबाबदारी आहे अजूनक परिसरातील विकासाला गती देण्यासाठी रस्ते पाणी व घरकुलाच्या अडचणी दूर करण्यासाठी सर्वोत्तोपरी प्रयत्न केला जातील असे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद ठाणे रोहन गोगे यांनी ही भावना व्यक्त केल्या तर मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घोगे यांच्या थेट दौऱ्यामुळे आणि समस्यांची प्रत्यक्ष पाहणी केल्यामुळे प्रशासकीय के कामकाजाला गती प्राप्त झाली असून हे सकारात्मक पाऊल म्हणून ग्रामस्थांमध्ये आशावाद निर्माण झाला आहे